baramati म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती. बारामतीत येऊन पवारांना पाडण्याची भाषा अनेकांनी केली. जातीच्या राजकारणाची गोळाबेरीज करून पवारांना चितपट करण्याची योजनाही अनेकदा आखली गेली. समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं, मात्र पवारांना आवर कोणालाही घालता आला नाही. आता सगळं करून झाल्यावर पवारांना बारामतीत पराभूत करायचं असेल तर ते काम एखाद्या पवारांकडे सोपवावं लागणार हे ध्यानात घेऊन भाजपने राष्ट्रवादीतून फुटलेल्या Ajit Pawar गटाला बारामतीची जागा सोडून मोठा गेम खेळलाय. बारामतीत यंदा sunetra pawar विरुद्ध supriya sule अशी थेट लढत लागली असून बारामती नक्की कोणत्या पवारांची याचाच फैसला यातून होणार आहे. वरवर पाहता सध्या supriya sule यांचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. 1984 साली Sharad Pawar बारामतीतून पहिल्यांदा निवडून आले. नंतर 1991 पासून 2009 पर्यंत शरद पवारांनी आणि पुढे 2024 पर्यंत supriya sule यांनी बारामतीचे लोकसभेत नेतृत्व केलं. आदर्श संसदपटू, लोकप्रिय खासदार अशी अनेक बिरुदं सुळेंच्या नावासमोर असली आणि 3 टर्म खासदार राहून प्रचंड विकास कामे supriya sule यांनी केली असली तरी यंदा सुप्रिया सुळेंना बारामती जड जाणार असं वातावरण असल्याचं राजकीय अभ्यासक सांगतायत. सध्या सुप्रिया सुळेंच्या बाजूने सगळं वातावरण दिसत असलं तरी पडद्यामागे मात्र वेगळाच खेळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. supriya sule यांना पाडण्यासाठी Ajit Pawar काय डावपेच आखतायत? खरंच supriya sule Lok Sabha जिंकतील असं वरवर दिसत असलं तरी निकाल वेगळा लागू शकतो का? नक्की बारामतीत चाललंय काय, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय hello Maharashtra. Baramati lok sabha मतदारसंघात Sharad Pawar गटाकडून विद्यमान खासदार supriya sule तर Ajit Pawar गटातून sunetra pawar लोकसभेच्या रिंगणात आहेत. यामुळे पवारांच्या बारामतीत घड्याळ विरुद्ध तुतारी अशी थेट लढत होणार असून यातून बारामती नक्की अजित पवारांची की शरद पवारांची याचाच निकाल लागणार आहे. सध्या तसं पाहिलं तर supriya sule मैदान मारतील असं चित्र दिसत आहे. सुप्रिया सुळेंना शरद पवारांचा बॅकअप, खासदार म्हणून केलेली कामं, दांडगा जनसंपर्क आणि राष्ट्रवादीच्या फुटीमुळे जनतेतून मिळणारी सहानुभूती याचाही फायदा होईल असं सांगितलं जात आहे. Sharad पवारांनी आपलं सगळं बळ पोरीच्या पाठीमागे लावून अजित पवारांना चेक अँड मेट करण्याचा प्लॅन आखलाय. हे सगळं पाहून तुम्हालाही supriya sule एक हाती निवडणूक जिंकतील असं वाटत असेल तर जरा थांबा, कारण पडद्यामागं अजून बरंच काही सुरू असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. Ajit Pawar बारामती काबीज करण्यासाठी गनिमी काव्याचा उपयोग करत हळूवार डावपेच आखत असल्याचं सूत्रांकडून समजतंय. सभा, मिटिंगा, प्रचाराला तिकडे जावा पण मत मलाच पाहिजे असं प्रेशर स्थानिक कार्यकर्त्यांवर टाकलं जात आहे अशी चर्चा मतदारसंघात आहे. Sharad Pawar हे देश पातळीवरचे मास लीडर आहेत, पण गावागावातल्या लहान सहान मास लीडरच्या अनेक प्रकारच्या चाव्या अजित पवारांच्या खिशात आहेत. त्यामुळे दादांनी निरोप धाडला की ते काम करावंच लागतं, शास्त्र असतं ते, असे अनेक जण सांगत आहेत. हे असं असलं तरी मोठे पवार साहेब तर बाप माणूस आहेत. महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणाची खडानखडा माहिती असणारे नेते, तेल लावलेले पैलवान, राजकारणातील वाऱ्याची दिशा ओळखणारे धुरंधर, कला, क्रीडा, साहित्य, विज्ञान, इतिहास अशा सर्व क्षेत्रांची माहिती असलेले नेते म्हणून देशात Sharad Pawar यांची ओळख आहे.
आज वयाच्या 84व्या वर्षी त्यांना देशातील सर्वात मोठ्या पक्षासोबत लढायचंय. मात्र ही लढाई एवढीच नाही, स्वतःच्या पुतण्याने बंड करून पक्ष आणि चिन्ह दोन्हींवर ताबा घेतल्याने आता त्याच्या विरोधातही दोन हात करण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. विरोधकांनी पुरतं घेरलेलं असताना शरद पवारांची देहबोली मात्र या सगळ्या संकटाला सामोरं जाण्याचीच राहिली आहे. आजपर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघात Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांना कधीच चिंता करण्याची फार गरज पडली नव्हती. आता मात्र घरातल्या व्यक्तीविरुद्ध निवडणूक लढायची आहे. सर्वात अगोदर सुप्रिया सुळेंच्या जमेच्या बाजू जाणून घेऊयात. Ajit पवारांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटासोबत हात मिळवणी केल्याने त्यांच्या प्रामाणिकता आणि निष्ठेविषयी लोकांमध्ये प्रश्नचिन्ह आहे. सिंचन घोटाळ्यातून सुटका करून घेण्यासाठीच त्यांनी हे पाऊल उचललंय हे एव्हाना जनतेला समजलेलं आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे असलं तरीही जनतेचा पाठिंबा आणि सहानुभूती मात्र शरद पवारांकडेच असल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवारांच्या सभेला येणाऱ्या लोकांची उत्स्फूर्त गर्दी हे त्याचंच उदाहरण आहे. जनतेसोबतच कुटुंबातील सर्व सदस्यांचा पाठिंबाही Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांनाच आहे. अगदी Ajit Pawar यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांनी सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात जीव ओतलाय. स्वतःचं कुटुंब सोबत नसणं हा Ajit Pawar यांच्यासाठी मोठा धक्का आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळे यांचा प्रचंड जनसंपर्क. बारामती मतदारसंघातील शक्यता सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमांना त्या हजर असतात. मतदारसंघाचा दौरा करत असताना त्या रोज 20 गावांना तरी भेट देतात. तरुणाईशी आणि मतदारसंघाबाहेरील नागरिकांशी संपर्कात राहण्यासाठी त्यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर खूप आधीपासूनच सुरू केलाय. 5हून अधिक वेळा संसदरत्न पुरस्कार ही त्यांच्या एकूण कामाची पोचपावती म्हणायची. हा जनसंपर्क आणि लोकांचं प्रेम या गोष्टी sunetra pawar यांच्याकडे नाहीत. बारामती विधानसभा हा अजित पवारांचा हक्काचा मतदारसंघ असला तरी पुरंदर, हवेली, मुळशी, भोरवेल्हा, खडकवासला या भागात दादांच्या तुलनेत ताईंचा संपर्क नेहमीच जास्त राहिला आहे. ही बाब दुर्लक्षित करूनही चालणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुन्या आणि नवीन पिढीशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध. Sharad Pawar यांच्या जीवनातील 84 पैकी 60 वर्ष ही राजकारणात गेलेली आहेत. त्यामुळे त्यांना लोकांकडून सहवास, प्रेम आणि आदर या गोष्टी भरपूर प्रमाणात मिळालेल्या आहेत. आजही पवारांना मानणारा 70 पार केलेला ज्येष्ठ वर्ग आहे. नुकताच बालगंधर्व येथे तरुणाईशी झालेल्या संवादाच्या कार्यक्रमाला सभागृह खचाखच भरल्याचं सर्वांनी पाहिलं. एका घरातील 3 ते 4 पिढ्या शरद पवारांना मानतात हीच सुप्रिया सुळेंसाठी आजही जमेची बाजू आहे. पक्षातील आणि मतदारसंघातील जुने सहकारी, कार्यकर्ते हे आजही पवारांना मानतात, त्यांच्या कामाविषयी बोलतात, आठवणी सांगतात. त्यांची बांधिलकी ही कायम Sharad Pawar यांच्यासोबतच आहे. पुढे हीच बांधिलकी सुप्रिया सुळे यांच्यासोबत राहील असं वातावरण बारामतीत दिसत आहे. चौथं महत्त्वाचं कारण आहे लोकांच्या मनातील राग. भाजपने सत्तेसाठी राज्यातील शिवसेना व राष्ट्रवादी या दोन पक्षात फूट पाडली. काँग्रेसमधील महत्त्वाच्या नेत्यांना इन्कम टॅक्स, ED, CBI या तपास यंत्रणांची भीती दाखवून त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. या सर्व घटनांमुळे सामान्य नागरिक त्यांच्यावर फार चिडून आहेत. पक्षात फूट पडल्यानंतर संख्याबळ कमी मात्र जनाधार असलेले पक्ष आता एकत्र येऊन भाजप विरोधात लढत आहेत. महाविकास आघाडीची एकत्रित ताकद दाखवण्यासाठी हे लोक सज्ज असून त्याचा फायदा बारामतीत सुप्रिया सुळे यांना होईल असंच चित्र सध्या दिसत आहे. दुसरीकडे supriya sule यांनी प्रचारात कुठेही sunetra pawarंना टार्गेट करण्याची भूमिका घेतलेली नाही. त्यांचा रोख हा भाजपवर असून माझं घर फोडून आईसारख्या असणाऱ्या भावजईला माझ्या विरोधात उभं केलं ही भावनिक साथ सुद्धा त्यांनी मतदारांना घातलेली आहे. निवडणुकीत आपण चुकीचं बोललो, वागलो, नात्यात कटुता आणली असं कुठल्याच प्रकारचं वर्तन supriya sule करत नाहीत. यामुळेच मतदारांच्या मनात त्यांच्याविषयी आपुलकी कायम आहे. supriya sule या सर्वच बाजूंना सध्या स्ट्रॉंग दिसत आहेत. मात्र Ajit Pawarांनी आपलं वजन वापरून स्थानिक कार्यकर्त्यांचं ब्रेनस्टॉर्मिंग करण्यात यश मिळवलं आणि गठ्ठा मतदान असणाऱ्या गावपुढाऱ्यांनी सभा, प्रचार, बैठका एका पवारांच्या आणि मतदानाच्या दिवशी काम मात्र दुसऱ्याच पवारांचं असं केलं तर विषय हार्ड होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय, baramati lok sabha मतदारसंघात काय होईल? supriya sule sunetra pawarंना सहज पराभूत करतील की काकांचा वारसदार मीच हे सिद्ध करण्यासाठी ajit pawar अत्यंतिक मेहनत घेऊन बहिणीला पराभवाच्या छायेत लोटतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.